आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या कार्यक्रमाच्या संदर्भाने या ठिकाणी महिलांचा मेळावा बोलवण्यात आला होता मेळाव्याला प्रचंड मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आणि महिला मधून या योजनेसंदर्भानं अतिशय आनंदाचं उत्साहाचं वातावरण आहे मुख्यमंत्री एकनाथजी साहेब, फडणवीस साहेब अजित दादा या सर्वांनी हा जो निर्णय घेतलेला आहे तो संपूर्ण महाराष्ट्राच्या महिला वर्गात या बाबतीत एक उत्साह आनंदाचं वातावरण ज्याला आपण आत्मविश्वास आत्मबळ वाढणं हे महिला वर्गात मोठ्या प्रमाणावर वाढलेलं आहे त्यामुळे ही योजना शंभर टक्के यशस्वी झाली आहे सर्वार्थानं अर्थकारणाच्या दृष्टिकोनातून गोरोघरी महिलांसाठी त्यांचा सन्मान शासन करते ही भावना त्यांच्यात निर्माण होणं आणि मी या शासनाची या मुख्यमंत्र्याची एक बहीण आहे ही जाणीव तिच्या अंतकरणात निर्माण होणं हा तिचा एक आत्मविश्वास द्विगुणित करतो आहे बाबतीत आज संपूर्ण कार्यक्रमात हे दिसून आलं या प्रवक्त्या आमच्या शिवसेनेच्या ज्योतिताई वाघमारे यांनी या संदर्भानं महिलाविषयी असलेल्या सर्व योजना या या महिलांच्या समोर मांडल्या प्रत्येक योजनेचं सांगत असताना संपूर्ण महिला वर्गातून टाळ्याचा कडकडाट होऊन त्याला प्रतिसाद मिळत होता यावरून महिला वर्गात या, या शासनाविषयी निर्माण झालेला एक आदर आपल्याला दिसून येतो